राजा आता जागा होतो. उठ मतदार राजा आता जागा होतो. या लोकशाहीचा एक धागा होतो. या लोकशाहीचा एक धागा होतो.
जल जीवन मिशन. टिंग टिंग.
पाणी पुरवठा विभागाचं
सुरू झालं, लाईव्ह सुरू झालं.
यावर्षी पूर्ण भारतात लोकसभा इलेक्शन होणार आहे. त्याच्यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये प्रशासनाने विविध प्रकारची तयारी केलेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये प्रशासनामार्फत एक काळजी घेण्यात आलेली आहे की प्रत्येक नागरिक जो 18 वर्षाचे वरचा आहे त्याचं नाव मतदार यादीमध्ये आला पाहिजे. या व्यतिरिक्त मतदान केंद्रावर सुद्धा सर्व सर्व प्रकारची सोयीसुविधा असली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. आता आवश्यकता आहे की मतदानाच्या दिवशी प्रत्येक वोटरने येऊन मतदान केंद्रावर वोटिंग करायची. आता यावर्षी अशी अपेक्षा आहे की अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिक ज्याच्या नाव मतदार यादीमध्ये आहे, 18 वर्षाच्या वर्ष आहे, तो मतदान केंद्रावर येऊन मतदान करेल, असं आवाहन मला सर्व नागरिकांना करायचं आहे.
की अमरावती जिल्ह्यामधील मतदानाची टक्केवारी वाढवणे अत्यंत गरजेचं आहे. लोकशाहीचा धागा आम्हाला सर्वांनी खूप
मतदान आणि मतदारांसाठी, मतदान आणि मतदारांसाठी सर्व काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही.
उठ मतदार राजा आता जागा होतो. उठ मतदार राजा आता जागा होतो. या लोकशाहीचा एक धागा होतो. या लोकशाहीचा एक धागा होतो. रंकाणी रावांचे मत समान राही. रंकाणी रावांचे मत समान राही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. अमरावतीचे अबाल वृद्ध देती ग्वाही. अमरावतीचे अबाल वृद्ध देती ग्वाही. एकही मतदार मागे आता राहणार नाही. एकही मतदार मागे आता राहणार नाही. अमरावती जिल्हा महाराष्ट्रात अव्वल राही. अमरावती जिल्हा महाराष्ट्रात अव्वल राही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. मतदान आणि मतदारांसाठी सर्व काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो मतदानावर बोलू काही. बोलू काही. बोलू काही. प्रस्तुती स्वीप कार्यालय अमरावती. गीत डॉक्टर कैलाश घोडके, गायन दिनेश शर्मा, संगीत संदीप खरे. धन्यवाद.
मतदान आणि मतदारांसाठी, मतदान आणि मतदारांसाठी सर्व काही. चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही. उठ मतदार राजा, आता जागा हो तू. उठ मतदार राजा, आता जागा हो तू. या लोकशाहीचा एक धागा हो तू. या लोकशाहीचा एक धागा हो तू. रंक आणि रावांचे मत समान राही. रंक आणि रावांचे मत समान राही. चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही.
जॉईनही झाले.
अमरावतीचे अबाल वृद्ध देती ग्वाही. अमरावतीचे अबाल वृद्ध देती ग्वाही. एकही मतदार मागे आता राहणार नाही. एकही मतदार. अमरावती जिल्हा महाराष्ट्रात अव्वल राही.
अगदी 5 मिनिटातच मतदानावर बोलू काही हा लाईव्ह शो सुरू होणार आहे. मान्य जिल्हाधिकारी महोदय, मान्य पोलीस आयुक्त साहेब यांचे आगमन झालेले आहे. अवघ्या 5 मिनिटात
मतदान आणि
मतदानावर बोलू काही शोला सुरुवात होत आहे.
चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही. चला गड्यांनो, मतदानावर बोलू काही. बोलू काही, बोलू काही. प्रस्तुती स्वीप कार्यालय अमरावती. गीत डॉक्टर कैलाश घोडके, गायन दिनेश शर्मा.
इतर जगाला बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला देण्याची एक खूप चांगली सवय आहे. आपण देण्यामध्ये भोजनदान असेल, अन्नदान असेल, एखादं घर वसवण्यासाठी, दोन कुटुंब एकत्र आणण्यासाठी सर कन्यादान असेल, त्याचबरोबर
नागरिकांचा सहभाग होत आहे, त्याला त्याच्या नाव
तिथं हे सर्व मोठे उत्सव आम्हाला पोलिसिंगच्या दृष्टीने खूप चॅलेंजिंग असतात बंदोबस्तसाठी.
बरोबर.
आणि त्या भीतीस आमिषास बळी पडू नये याकरिता लावून 24 तास पोलीस हे सक्रिय.
रेड्डी सरांनी सर्वांना आश्वासित केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण जिल्ह्याच्या करू शकतात. त्यासाठी सदैव सर आणि सरांचं प्रशासन आपल्यासोबत आहे. त्यामुळे आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी सरांकडे जातो की आपण एक ग्रामीण भागांच्या सर्व प्रशासनाचे ग्रामीण मध्ये कशा साठी येतो आहे की
स्वीपची एक मोठी टीम जिल्हा परिषद आणि मनपा आयुक्त साहेबांअंतर्गत तयार करण्यात आलेली आहे.
बरोबर सर.
जिल्हा परिषदची एक मोठी टीम आहे आणि महानगरपालिका सुद्धा एक मोठी टीम आहे. ते दोन्ही टीम मार्फत लोकांनी त्यांचे प्रत्येक स्टाफ
साठी आपण कसे प्रयत्न करत आहात माननीय आयुक्त साहेब?
शहरी भागामध्ये जे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी महापालिका क्षेत्रामध्ये पूर्णपणे नियोजन केलेलं आहे.
सर बरोबर.
यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यामार्फत, सर्व शाळामार्फत मुलांना आपल्या वडिलांना याचं मतदानाचं महत्व काय, यावर जे नागरिक शास्त्र वगैरे शिकले जाते, याच्यातून मुलांनी विद्यार्थ्या घरी जाऊन सांगावं मतदान करण्यासाठी, हा एक प्रयोग केलेला आहे. पथनाट्य केलेले आहेत, पथनाट्य स्पर्धा सुद्धा आम्ही आयोजित केलेली आहे. याशिवाय सायकल रॅली काढणार आहोत आम्ही एक. त्याच्याशिवाय आमच्या बचत गटाचे ज्या महिलांचा आहे त्यांचा एक मेळावा आयोजित केलेला सांस्कृतिक भवनमध्ये.
सर.
त्यांच्यामार्फत सुद्धा स्लम भागामध्ये जे आहे, झोपडपट्टी भागामध्ये महिलांना आणि पुरुषांना मतदान करण्यासाठी त्याच्यामार्फत एक वेगळं नियोजन केलेलं आहे.
आमची NULM डिपार्टमेंटचे कर्मचारी त्या त्या परिसरात जाऊन आम्ही ते सांगत आहोत की करा म्हणून. याशिवाय
बिलकुल सर, या पद्धतीने आपले प्रयत्न आहेत, परंतु काही असाही थोडंसं दिसतंय की खाली मुद्दा मतदानाचं बूथ असते, वर काही लोक राहतात, परंतु ते सुद्धा मतदान करण्यासाठी खाली येत नाहीत. एवढं जे नैराश्य आहे हे या कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहात, परंतु हे आणखी लोकांना पुश करण्यासाठी आपली टीम कसं काम करत आहे?
वेगवेगळ्या पद्धतीचे टीम केले आहेत. 5 सक्रिय झोन अधिकारी आहेत, म्हणजे 5 सहाय्यक आयुक्तामार्फत त्या त्या भागामध्ये आम्ही सांगत आहोत. आणि त्या त्या भागामधले जे काही महत्वाचे लीडर आहेत, महत्वाचे प्रतिनिधी आहेत समाज घटकामधले, त्या समाज घटकामधले जे महत्वाचे लोक आहेत त्यांना सुद्धा आम्ही समोर आणून सांगत आहोत की या आणि चला मतदान करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी. अशा पद्धतीनं सहाय्यक आयुक्तामार्फत त्या त्या भागामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत, चांगले ज्येष्ठ नागरिक आहेत, युवक आहेत, यांना सुद्धा आम्ही सांगत आहोत. एक युवकाचा मेळावा सुद्धा सर्व कॉलेजमधले युवक आहेत त्यांचा सुद्धा एक मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे आता आता नवीन विद्यार्थी मतदार झालेले आहेत त्यांना सुद्धा यामध्ये मतदानासाठी भाग घेण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहोत.
बिलकुल सर, सर्व ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीची तयारी सुरू आहे. तुमच्यासाठी प्रश्न विचारला होता, जे श्रोते फेसबुकवरून सर आपल्याला हजारो श्रोते ऐकत आहेत, गावागावातून ऐकत आहेत. इथे जर बघितले आपण पार्टिसिपेंट सर 475 म्हणजे वाढत.